नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्राच्या Navdurga या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. नवदुर्गेचा हा जागर आपण वेगळ्या पद्धतीनं करतोय. विविध क्षेत्रातल्या महिलांना आपण या कार्यक्रमात आमंत्रित केलंय आणि त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये जे करिअर घडवलं, जी कर्तबगारी त्यांची आहे, ती आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आज माझ्यासोबत आहे मराठी चित्रपट, मालिका आणि नाट्यसृष्टीतील एक ख्यातनाम अभिनेत्री Pradnya Jadhav. मी त्यांचं स्वागत करतोय. नमस्कार प्रज्ञा, कार्यक्रमात मनापासून स्वागत तुमचं.
नमस्कार. नमस्कार, thank you.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण प्रज्ञा यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि या क्षेत्रातल्या ज्या काही आव्हानं आपल्याला वाटतात, काही कठीण समस्या असतील, अडचणी असतील, त्याही आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत आणि अर्थात नवरात्राविषयी तर आपण बोलणारच आहोत. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूया. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा कार्यक्रमामध्ये.
Thank you so much Prashant.
Navdurga म्हणून तुम्हाला आम्ही या कार्यक्रमात आमंत्रित केलंय. पण मला सुरुवात करायची आहे नवरात्रीपासून, कारण आपल्या अत्यंत जवळचा असणारा अशा पद्धतीचा सण आणि महिलांसाठी तर प्रिय, कारण देवीचाच जागर आपण करतोय आणि देवी महिलांचं रूपच आहे एक पद्धतीचं.
बरं, करेक्ट, बरोबर.
तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये या उत्सव हा कशा पद्धतीनं साजरा करता किंवा काही आठवणी आहेत का?
आठवणी असं सांगता नाही येणार, पण आम्ही जेव्हा लहान होतो ना, म्हणजे आता हे Navdurga आपण किंवा नवरात्री उत्सव आपण साजरा करतो, ते प्रत्येकाच्या घरातच असतं असं नाही आहे.
जी,
पण आपण जिथे राहतो तिथे मात्र हा नवरात्र उत्सव साजरा केला जातो.
खरं.
त्यामुळे सर्व धर्म, जात, पंथ असे एकत्र येऊन हा कार्यक्रम किंवा हा उत्सव साजरा करतो. त्यातली आठवण आहे की लहानपणी आम्ही गरबा खेळायला म्हणजे 7ची वाट बघायचो की 7 कधी वाजतायत आणि आम्ही कधी गरबा खेळायला जातोय.
हो, बरोबर.
त्याचा एक म्हणजे हा आनंद आहे ना, काहीतरी वेगळाच आहे.
हम्म.
म्हणजे इथे मला ही गंमत सांगावीशी वाटते प्रशांत, की ह्या उत्सवातनं वेगवेगळी लोक जी आपल्या ओळखी पाळखीची पण नसतात ती सुद्धा बरोबर आपल्या बरोबर परफॉर्म वगैरे करतात किंवा आपण गरबा सहभाग करतो ते.
हो, सहभागी होतात. बरोबर.
आणि मला हे जास्त आवडतं की एकत्र मिळून 7 ते 10, म्हणजे आत्ता 10 झाल्यात, सुरुवातीला 12-12 वाजेपर्यंत असायचे, नंतर सरकारचे नियम आले तसे 12चे 10 झाले.
हम्म. हो. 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 बरोबर.
पण ती जी काही मज्जा होती ना, ती आता मी मिस करते. मला आत्ता तसं परफॉर्म करायला मिळत नाही.
हो.
थोडंसं सोसायटीत मला जर वेळ मिळाला तर मग सोसायटीमध्ये थोडंसं परफॉर्म करते, कारण माझी मुलगी आहे तर तिला ह्या सगळ्या उत्सवाची, सगळ्या फेस्टिवलची ओळख करून देते.
हां. हो.
त्या निमित्ताने मला तिच्याबरोबर सहभाग होता येतं आणि थोडासा एन्जॉय करते.
हो, नक्कीच. तुमच्या ज्या भूमिका आहेत, तुम्ही ज्या आत्ता मालिकांमध्ये भूमिका साकारता, बऱ्याचदा आम्ही असं बघतो की त्या खलनायिका स्वरूपाच्या भूमिका आहेत. म्हणजे ही आवड आहे का कास्टिंगवाले ती भूमिका तुम्हाला देतात, काय आहे?
आता ही सुरुवातच कुठून झाली ना मला माहित नाही प्रशांत, जेन्युन सांगावं तर. कारण मी पहिला चित्रपट जे करत होते त्याच्यामध्ये मुख्य अभिनेत्री म्हणून होते.
हो हो हो.
मी कधीच चित्रपटांमध्ये खलनायिका हे पात्र कधी स्वीकारलंच नव्हतं, कधी ते माझ्या वाट्याला आलंही नव्हतं. हां, मला चॅलेंज म्हणून घ्यायचंच होतं, कारण चित्रपट हा एक वेगळा भाग आहे आणि तिथे परफॉर्म करायला अजून मजा येते.
खरंय.
पण मी इथे सुद्धा मज्जा करते. ही ऑफर कशी आली मला माहीत नाही, पण ज्यावेळेस ही ऑफर आली त्यावेळेस मी कुठलाही विचार न करता की येस, आपण हे सुद्धा करून बघूया. कारण कसं आहे ना, हिरो हिरोईनसाठी एक सॉफ्ट कॉर्नर असते, सिम्पथी असतेच, जी खलनायिकाला नसते.
खरंय.
पण खलनायिका मला असं वाटतं की मुख्य जे अभिनेत्री असतात त्यांच्यापेक्षा जास्त लक्षात खलनायिकाच राहतात असं मला वाटतं, आणि मला ते टेस्ट करायला आवडते.
हो. पण स्क्रीनवर दिसणाऱ्या तुम्ही आणि सर्वसामान्य आयुष्यामध्ये जगणाऱ्या तुम्ही, त्याचा कधी त्रास होतो? वाटेतून जाताना म्हणा, बिल्डिंगमध्ये म्हणा, नातेवाईकांमध्ये म्हणा, अरे ही अशीच आहे की काय असं कधी?
<laughs> नाही, नातेवाईकांमध्ये अजूनपर्यंत तरी झालं नाही, कारण त्यांना माहिती आहे की प्रज्ञा कशी आहे म्हणून.
<laughs>
हो, हे झालेले आहे, असे बरेच किस्से झालेले आहेत.
हा.
म्हणजे एकदा शॉपिंग करतानाही झालेलं आहे.
हो.
हां, एकदा जसं आपल्या कलाकारांना सुपारी, त्या सुपारी निमित्त मी एका ठिकाणी गेले होते.
हम्म हम्म.
मी स्पष्ट करणार नाही ठिकाण वगैरे, पण आहे ना, मला एक बाई आली आणि तिने सांगितलं, म्हणजे तिचं एक वय मी सांगते एक 60 क्रॉस झालेलं असेल, आणि त्यावेळेस मी जी भूमिका करत होते ती मला सासू हवी मधली करत होती, जे कॅश पात्र होतं.
<laughs> हा. हो. बरोबर.
तर तेव्हा मला त्या बाईने सांगितलं, तुला काय ग घरात नीट सगळं चांगलं चालू असताना आवडत नाही का, तुला नीट राहवत नाही का, कशाला तुला वेगळं व्हायचं, असं त्या बाईनी येऊन, आणि मी तुझ्याबरोबर फोटो काढणार नाही हेही तिने मला सांगितलं.
अ
पण ती मला असं वाटतं की ती माझी पावती आहे ती.
कामाची पावतीच आहे. खरंय खरंय.
आणि आत्ता जर म्हणत असेल तर बाकीचे असे काही अनुभव आले नाहीये, पण मला माझ्या मुलीचा अनुभव आलाय प्रशांत.
हां.
हो, कारण ती एकतर 8 वर्षाची आहे, तिला हे सगळं माहिती आहे की मम्मा हे सगळं म्हणजे खोटं असतं, कारण तिला एक स्क्रीनची भाषा म्हणजे एक थोडीशी थोडक्यात की एक कथा असते, हे सगळं खोटं असतं, हे काही खरं आयुष्यात घडत नाही.
अच्छा. हो हो
पण ज्यावेळेस मी आत्ता जी सिरियल करत होते त्यामध्ये पण खलनायिकेची जी भूमिका मेघना म्हणून करत होते मी, आणि खलनायिकेला हेच काम असतं की हिरोईनला त्रास द्यायचा.
हो. <laughs>
तर मी तिला खूप त्रास देत होती. तर माझ्या मुलीने एकदा एक एपिसोड पाहिला आणि त्याच्यामध्ये काय तिने कुठला एपिसोड पाहिला माहित नाही, पण माझी आणि तिची भेट होत नव्हती शूटिंगच्या दरम्यान.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
आणि मला एक दिवस सुट्टी मिळाली आणि ती पण घरी होती आणि जनरली आमचं नॉर्मल बोलत होतो, पण तिने अचानकपणे सांगितलं की मम्मा तू अशी का निशीला त्रास देतात? तर मी असं असं झाले की निशीला त्रास देते म्हणजे कदाचित तिला कळलं नसेल.
हां.
मी तिला समजवण्याचा प्रयत्न केला पण तिला ते पटलं नाही.
हां.
कारण त्याचं असं आहे की जी मेघना म्हणजे जी Pradnya Jadhav आहे ती घरी मम्माचं कॅरेक्टर करताना जेव्हा कायरा चुकते, माझी मुलगी कायरा, ती जेव्हा चुकते तेव्हा मम्मा तिला समजावते.
हम्म, हम्म. हो.
एकदा चूक होते, दोनदा चूक होते, तीनदा, पण मम्मा समजवते, मम्मा ओरडत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
फार अगदी त्रास झाला तर मम्मा तिला ओरडते, हे तिला माहिती आहे.
हम्म.
मग निशीला का समजवत नाही तू, तिला डायरेक्ट तिच्याबद्दल असं का मत मांडते? हा तिचा समज मात्र झालेला आहे. तो आता मी थोडासा खोडला आहे, प्रयत्न करते.
किती कठीण आहे या क्षेत्रामध्ये सर्व्हाइव्ह करणं? कारण एकतर हे जे क्षेत्र आहे म्हणजे चित्रपट असतील, आता तर OTT सारखे प्लॅटफॉर्म्स फार मोठ्या प्रमाणात तुम्हा सगळ्यांच्या समोर आहेत.
हो,
मात्र या क्षेत्रामध्ये एंट्री कठीण आहे, येणं कठीण आहे की टिकणं कठीण आहे?
मला दोन्ही वाटतं, येणंही कठीण वाटतं आणि टिकणंही कठीण वाटतं.
हम्म. बर.
कॉम्पिटिशनच एवढं आहे, तुम्हाला यायला तुम्ही किती चांगले उत्कृष्ट कलाकार आहात हे जर तुम्हाला मांडायचं असेल तर त्याच्यासाठी बरेच स्टेप्स असतात आणि आजकाल ते लोकांना नको आहे.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
इन्स्टावरती आता जे रील्स येतात किंवा फेसबुकवरती रील्स येतात त्याच्यावरनं त्यांनी स्वतःचं मत मांडलेलं आहे की हे आमच्यासाठी कलाक्षेत्र फार सोपं आहे, आम्ही एंटर होतो.
बर.
ते कदाचित मला असं वाटतं की त्या लोकांनी तेवढं पुरतीच एकतर विचार करावा की आपण इथपर्यंत आहे, ह्याच्या पुढे जर जायचं असेल तर त्याला कष्ट खूप आहेत.
हम्म.
तुम्हाला तुमची मग तुम्ही स्क्रीनमध्ये कसं स्क्रीनिंग कसं करताय किंवा तुम्ही डायलॉग डिलिव्हरी किती त्याच्यावरती अभ्यास करताय, कारण आजकाल लोकांना प्रशांत नको आहे, त्यांना स्टडी नको आहे, त्यांना डायरेक्ट.
हम्म. हो. स्टडी नको आहे, स्ट्रगल नको आहे.
आणि आजकालचं मी जे आता म्हणाले इन्स्टा रीलवरून किंवा त्याच्यामध्ये डायलॉग्स येतात, त्याच्यामध्ये गाणी येतात, त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःहून केलेला एक प्लॅटफॉर्म असतो, ते स्वतःचे स्वतः हे सगळं इझी झालं, त्यांना इझी वाटतंय, पण हे इझी नाहीये आणि टिकणं तर त्याहूनही नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. हो. हो. हम्म. हम्म. बर.
कारण तुम्ही एकतर सतत दिसणं, स्वतःचं ऍक्ट ते लोकांना पटवून देतात आणि ते पटतंय की नाही हे आपल्या सगळ्या चॅनल्स ॲक्च्युली चॅनल ह्यावरती विचार करते की अरे मी जर Pradnya Jadhav ला जर आम्ही कुठलं चॅनल हे करताय तर बाबा Pradnya Jadhav योग्य आहे की नाही, तर हो योग्य आहे.
हम्म. हम्म.
मग तर मग ते योग्य करण्यासाठी मला पण कष्ट आहेत.
खरं.
मी जरी आता कितीही फिल्म्स केले किंवा कितीही सिरियल्स केले तरीही मला स्टडी हा आहेच, आम्हाला ऑडिशन द्यायचंच आहे.
हो.
हा सुद्धा एक अभ्यास आहे, ही एक्झाम आहे तुमची. मला तरी असं वाटतं की ही एक्झाम आहे, ऑडिशन देणं ही एक्झाम आहे. आणि आजकाल ऑडिशन देणं नाही आवडत काही काही कलाकारांना, हेही आवडत.
हम्म.
मी कोणाचं मन दुखवत नाहीये, पण मी खरी परिस्थिती सांगते. त्याच्या मागे बरीच कारणं असतात, ऑडिशन देण्यामागे बरीच कारणं असतात.
महिलांसाठी किती आव्हानात्मक आहे रादर दॅन पुरुष? मी हा फरक करत नाहीये मुळात, म्हणजे महिला आणि पुरुष असा, पण असं अनेक वेळेला म्हटलं जातं की आपण ज्या काही ऐकिवातल्या सगळ्या गोष्टी असतात की महिलांना त्यांचं मीटू सारखी कॉन्सेप्ट चालली होती. मी हा प्रश्न मुद्दामहून जाणीवपूर्वक विचारतोय, कारण आता जी काही स्थिती चालली आहे आपण पाहतोय सगळं समाजातलं महिलांवरचे वाढते अत्याचार आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या सातत्यानं समोर येत असतात. आम्ही तर न्यूज चॅनल आहोत, आमच्याकडे तर दररोज अशा पद्धतीच्या 8-10 बातम्या असतात.
बरोबर.
तुम्हाला किती पद्धतीनं अशा पद्धतीच्या काही गोष्टी फेस कराव्या लागतात की नाही कराव्या लागतात?
नाही, मला अजूनपर्यंत तरी नाही आलं. हे एक आशीर्वादच आहे. आणि फेस करावे लागत असेल किंवा काही करत असेल तर आज सोशल मीडिया इतकं जागृत आहे ना, तुम्ही तुमचा आवाज उठवा.
हो,
आज स्त्री काय नाही करू शकत मला सांग बरं. जर तुम्ही त्याच्यातून सर्व्हाइव्ह करतायत तर तुम्ही करू नका.
बरोबर.
हेच म्हणजे मला काय ना, बरेच जे नवीन येणारे कलाकार आहेत त्याच्यामध्ये स्त्री पण आहे, पुरुष सुद्धा आहेत.
हम्म. हो.
काय नाहीये रे प्रशांत, तुम्ही व्यवस्थित मेहनत करा, व्यवस्थित तुम्ही ऑडिशन्स द्या, एकांकिकामध्ये भाग घ्या, नाट्यस्पर्धा उतरता त्याच्यामध्ये भाग घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला का त्रास करावा? मला तरी नाही करावा लागला, अगदी जेन्युन नाही.
हम्म.
मी नाटक केले, त्यानंतर सिनेमे केले, नंतर त्यानंतर मी आता मालिका करते.
हो.
मी स्टेप बाय स्टेप सगळ्यांबरोबर आदराने राहणं. तुम्ही काय ना, एकतर आहे ना, एक ग्लॅमर ही गोष्ट प्रशांत अशी आहे ना की ती एकदा डोक्यात गेली ना की तुम्ही काय प्रेझेंट होता ना त्याच्यावरती तुमचं फ्युचर आहे.
हम्म. हो. खरंय.
मला जर काम मिळालं आणि मी लगेच एका मालिकेने जर उडायला लागले किंवा एक हवा गेली डोक्यामध्ये, मला जी चार कामं येणार आहे ती नाही येणार रे.
हम्म. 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 बरोबर.
मग का आपण ह्याच्यातून सर्व्हाइव्ह होऊ, ह्या मिटू सारख्या गोष्टीवरून का सर्व्हाइव्ह होतील?
हम्म. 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 हम्म.
तुम्ही मनापासून आणि मेहनतीने काम करा, जे नाही होत आहे आत्ताही, मग का कोण कशाला
बरोबर. आज सगळ्यात मोठी कॉम्पिटिशन तुम्हाला सगळ्यांना जर कोणती असेल तर ती OTT प्लॅटफॉर्मची.
करेक्ट,
कारण तिथे असं होतंय की तिथे <clears throat> चेहरा नसला तरी चालतो, रंगरूप नसलं तरी चालतं, तुम्ही कसे दिसता हे महत्वाचं नाही, तिथे तुम्ही काय करता हे महत्वाचं आहे.
बरोबर, ॲक्ट, येस,
ज्या सेक्रेड गेम्सनं हे सगळं चित्र बदललं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जी सिरीज आपल्या सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी खूप एन्जॉय केली ती सिरीज आणि त्याने सगळं चित्रच बदललं.
बरोबर.
आज मोबाईल हातामध्ये आहे, टीव्ही पर्यंत जाणं जे लोकांचं आहे ते फार कमी होतंय.
कमी होत.
या कॉम्पिटिशनला जर मोल्ड करायचं असेल स्वतःला तर तुम्ही काय करता, कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी तुम्ही फेस करता?
काय ना, जसं काय एक चित्र 10-10 वर्षांनी चित्र चेंज होत जातं.
हो,
टेक्नॉलॉजी असू दे किंवा आणखीन रीती परंपरा, what ever it is, 10-10 वर्षांनी तुझं चेंज होत जातं.
होय,
मी पहिला मोबाईल नव्हता, पहिला टीव्ही होता.
खरंय,
टीव्ही घराघरात नव्हता, आता तो टीव्ही घराघरात यायला लागलाय.
बरोबर,
मोबाईल हा नव्हताच, काही वर्षाआधीच मोबाईल आलाय.
हो,
मोबाईल जरी असले तरी ते प्रत्येकाच्या घरात नसायचे, काही ठराविकच लोकांकडे ते असायचे.
खरंय.
मोबाईलची आता इतकी व्हॅल्यू म्हणजे आता काहीच व्हॅल्यू उरलेली नाही.
<laughs>
त्यामुळे हे इतकं मी एक्सेप्ट केलंय.
हम्म.
फक्त तुम्ही त्याचा किती गैरफायदा किंवा त्याचा गैरवापर करताय ना, हे महत्वाचं आहे.
हो,
मी ह्या गोष्टीला आता मी नाही उतरणार किंवा मी त्याच्यावरती भाष्य नाही करणार प्रशांत, कारण माझी येणारी पुढची पिढी काय करते हे मला माहित नाहीये ना, आणि त्यासाठी माझं योगदान समाजासाठी काहीच नाहीये.
हम्म, खरंय, हम्म,
मग मी ह्या इंटरव्ह्यू तर्फे ह्याच्यासाठी स्टेटमेंट तरी का देऊ?
खरंय.
आपल्याला चेंज व्हायचंय, एक्सेप्ट करा, that's it.
या कॉम्पिटिशन्सच्या आजच्या संपूर्ण काळामध्ये नवीन पिढी वेगळ्या पद्धतीनं स्वतःला प्रेझेंट करते, ते व्लॉगर्स बनतायत, अर्थात हाही एक प्रकारचा अभिनयच आपल्याला म्हणावा लागेल, व्लॉगिंग्स करतायत वेगवेगळ्या पद्धतीने.
हो हो हो, करेक्ट
तुमच्यासमोर ही एक नवी कॉम्पिटिशन उभी राहते आणि त्या नव्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्हीही उभे आहात.
करेक्ट करेक्ट
या दोन्हीकडे याचा जो समतोल म्हणायला लागेल, कारण तुम्हालाही आता तेवढ्याच प्रमाणामध्ये सोशल मीडियामध्ये ॲक्टिव्ह राहावं लागतं, लाईव्ह करत राहावं लागतं किंवा स्वतःला त्या पद्धतीनं ट्रेंडिंगमध्ये राहावं लागतं, आपण जे म्हणतो ना, ती गरज बनायला लागलेली आहे.
करेक्ट आहे, हा बरोबर.
त्या सगळ्या गोष्टींची तारेवरची कसरत कशी मेंटेन करत असते?
<laughs> प्रशांत, तारेवरची कसरतच नाहीये.
हां,
मला माहितीये की मला सोशल मीडिया कितपर्यंत हवी आहे किंवा मी त्याला किती अटेंडन्स देऊ शकते.
खरंय,
माझ्या पाठीमागे खूप व्याप आहे रे.
हो,
मला घरही सांभाळायचंय, मला कामही सांभाळायचंय, माझ्या काही गोष्टी आहेत त्याही सांभाळायच्यात. त्यामध्ये मी दिवसाला 10 रील नाहीच करू शकत रे.
खरंय,
मी आठवड्याला पण विचार केला ना, म्हणजे जेव्हा सुरुवातीला इन्स्टा वरती रील हे ट्रेंडिंग स्टार्ट झालं होतं, मी डिसाईड केलं होतं की नाही, मी ऍटलिस्ट वीकली 3-4, नाही 3-4 त्यावेळेस ज्यावेळेस ट्रेंडिंग होतं तेव्हा.
हो, एखादं रे,
आणि गंमत आहे रे, तू आताही जा इन्स्टावरती, माझ्या फार कमी आहे, कारण नाहीये मला तेवढा वेळ.
हां,
त्यामुळे मी तेवढा विचार करत नाही की समोरचा एवढा करतोय किंवा बापरे हा खूप करतोय किंवा आहे. म्हणजे आता माझ्या मालिकेमध्ये जी मी मालिका करत होती त्या मालिकेमध्ये एक इंस्टाग्राम फेमस जी रील्स करते, तिला एक ते कॅरेक्टर आलं होतं आणि ती चूज पण ह्याच बेसवरती झाली होती की तिचे फॉलोअर्स खूप आहेत.
हम्म, हां, अच्छा, की फॉलोअर्स जास्त आहेत. हो,
पण जेव्हा ती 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 आहे ना, मी मी आहे, माझा एक्सपिरियन्स आहे, तुझे रील्स आहेत, त्यामुळे माझी तारेवरची कसरत नाही. कदाचित ही म्हणजे कोणीही सांगणार नाही, ही तारेवरची कसरत आहे ना, ही त्या लोकांनाच आहे ज्या लोकांनी अजून त्या प्लॅटफॉर्म पर्यंत आलेले नाहीयेत, एस्टॅब्लिश व्हायचं, ती त्यांची असेल.
एस्टॅब्लिश व्हायचे आहेत.
मला तर मी आता जे करते रील्स, मी अजूनही करते रील्स, मला वेळ मिळेल तेव्हा. मी गणपतीचा विचार केला होता की माझ्याकडे 5 दिवसाचे गणपती असतात, मी ॲटलिस्ट एक तरी रील करेन गणपतीवर.
हा,
नाही वेळ मिळाला मला, कारण जे गणपतीच्या दर्शनासाठी येतात त्यांना अटेंड करणं, त्यांच्याबरोबर बोलणं, ते आरती वगैरे हे सगळं एक तर वर्षातून गणपती जेव्हा येतो तर त्याची पूजा मी नीट नाही केली आणि रील करत बसले तर कसं होईल.
हो.
त्यामुळे मला त्या रीलचं किंवा ती तारेवरची कसरत माझ्यासारखे बरेच कलाकारांना नसेलच नसेलच मी म्हणते, पण मी रील्स करते, मला करायचं आहे, मग ती हौस आहे माझी. माझे फॉलोअर्स नाही आहेत, मला काही फॉलोअर्स वाढवायचं नाहीये, मला माझं क्षेत्र मला बोलवतं, मला कॉल करतं, मी काम करते, हेच माझ्यासाठी खूप आहे. मला अजून करायचं आहे.
OTT प्लॅटफॉर्मबद्दल आपण बोलतोय आता. अनेक वेळेला आपण पाहतो की OTT प्लॅटफॉर्मवरती येणारे सिरीज किंवा येणारे जे प्रोजेक्ट्स असतात ते फार वेगळ्या पद्धतीचे प्रोजेक्ट्स असतात.
बरोबर
आणि अनेक वेळेला आपण असं पाहतो की आत्ताची जी ट्रेंडिंगमध्ये असणारी जी सिनियर्स आहेत ते सुद्धा आपल्याला या OTT प्लॅटफॉर्म्सवरती सिरीजमध्ये काम करताना दिसत आहेत.
बरोबर.
तुम्ही ज्या वेळेला OTT प्लॅटफॉर्म्समध्ये काम करू पाहता म्हणा किंवा तुम्हाला काम करायचं असेल म्हणा, तर चॉईस महत्त्वाची वाटते का येणारा प्रोजेक्ट महत्त्वाचा वाटतो?
मला असं वाटतं की येणारा प्रोजेक्ट महत्वाचा आहे.
बर.
चॉईस तर माझी आहेच ना, मला ह्या कलाक्षेत्रात उतरायचंच आहे, मग ती मालिका असू दे, OTT platform असू दे किंवा फिल्म्स चित्रपट असू दे, मला करायचं आहे, ही चॉईस माझी आहे, मला ऑफर येणं गरजेचं आहे, त्यामुळे मी त्या गोष्टीला जास्त प्राधान्य देईन.
बरोबर. किंवा चित्रपट असू. बरोबर. बरोबर. उत्सवांच्या बाबतीमध्ये आपल्याला काय सांगता येईल? कारण आज अनेक जण ज्या पद्धतीचे उत्सव आज रंगतात, आपण एकीकडे आता कालच मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून मान्यता मिळालेली आहे, खरं तर आहेच ती, पण आता त्याच्यावरती एक शिक्कामोर्तब झालं असं आपण म्हणूया.
करेक्ट आहे. मुहूर्त झाला जो व्हायला अगोदरच व्हायला हवा होता.
हो, अगोदर व्हायला हवा होता. त्यामुळे आता आपली जबाबदारी आहे सगळ्यांची की आता आपण मराठीचे प्रोजेक्ट्स करत राहिलं पाहिजे आणि मराठीतच करत राहिलं पाहिजे. कारण आता आपण ज्या भाषा बघतो, आपल्या बदललेल्या भाषा आहेत, आपण अनेक वेळेला मराठी मिश्रित इंग्लिश किंवा हे सगळं चालूच असतं.
करेक्ट करेक्ट करेक्ट. बरोबर बरोबर. हो,
पण मग या सगळ्याकडे तुमचा दृष्टिकोन काय बघण्याचा, तुम्ही भाषेकडे कसं पाहता?
मी तुला अगदीच एक छोटंसंच उदाहरण देते, म्हणजे तुला कळेल मी काय म्हणते ते.
हं.
आत्ता गरज आहे इंग्लिशची.
हां.
आजचं कॉम्पिटिशन, आजकालची मुलं, मी पण माझ्या मुलीसाठी विचार केलेला आहे.
हां.
मी शिकलेले आहे. मी घरात मराठीच बोलते.
बर.
इंग्लिश जरी असलं तरी तसं काही वातावरण नाहीच आहे.
हं.
माझी मुलगी इंग्लिश मीडियममधली आहे.
अच्छा.
ती चांगल्या शाळेत आहे. तिथे त्या शाळेने अगोदरच आम्हाला सांगितलं, मी शाळा वापरते, मी स्कूल हा शब्द प्रयोग नाही करत आहे.
हं, हं, हं.
त्या शाळेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुमचं घरात पण वातावरण ना इंग्रजीचंच ठेवा तुम्ही, म्हणजे जेणेकरून त्यांच्या ग्रॅमॅटिकली ह्या गोष्टी ते कन्फ्युज होणार नाही, ते त्याचा सराव होईल त्यांना.
हं. करेक्ट होते. हो.
मला माझ्या मुलीवरती विश्वास आहे, मी तिचा अभ्यास घेते, मला जसा वेळ मिळेल तसा मी अभ्यास घेते. पण किती काही झालं तरी मी माझ्या मुलीबरोबर आजही मराठीतच बोलते, जेणेकरून माझा नवरा गुजराती आहे,
हं. हो. अच्छा.
पण गुजराती म्हणजे हे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आज माझे मिस्टर कुठेही बिल्डिंगमध्ये म्हणा किंवा आपल्या कलाक्षेत्रात कधी कोणाच्या, ते मराठी अस्खलितच बोलतात.
वा.
माझी मुलगी मराठी खूप छान बोलते. म्हणजे कधी कधी असं म्हणतात, म्हणजे असं नाही आहे पण तरी सुद्धा पुण्याची आहे का, म्हणजे पुण्यात वगैरे असं येतं, आणि हेच माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे.
<laughs> त्यामुळे मराठी भाषा, हे भाषा कोणतीही असो, पण ती भाषा त्या पद्धतीनं जोपासणं आणि तिचा व्यवस्थित आदर सत्कार करणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे आणि ती कॅरी फॉरवर्ड करणं आपल्या सगळ्यांचं काम आहे.
येस, करेक्ट आहे. कॅरी फॉरवर्ड करणं नाही होत आजकालचे, नाही होत. माझेच कितीतरी मित्रमैत्रिणी आहेत की त्यांच्या घरात सगळे कॉन्व्हेंट स्कूल, हे स्कूल, पण त्यामुळे घरामध्ये प्लीज का ते करताय ना, त्याच्यासाठी आपण शाळा दिली आहे ना.
हं. हां, सगळे इंग्लिशवाले.
घरात जे आहे ना ते असणं गरजेचं आहे. मातृप्रेम तुमचं किंवा त्या भाषेवरती प्रेम असणं खूप गरजेचं आहे. आणि आता मुंबईत राहतोय आपण, महाराष्ट्रात आहोत आपण, मग ह्या गोष्टीचा अभिमान बाळगलाच पाहिजे आपण.
हं. खरंय. आपण खरं तर अंतिम टप्प्यामध्ये आहोत. मी उत्सवांबद्दल एक प्रश्न विचारत होतो.
येस,
उत्सवांचं जे रूप आहे आजचं, म्हणजे ज्या पद्धतीनं आज आपण सगळेजण उत्सव साजरे करतो आणि त्याचं जे ग्लॅमराइज्ड झालेलं रूप आहे, हे रूप लोकांच्या दीर्घकाळ लक्षात राहील किंवा कॅरी फॉरवर्ड होईल, पुढे वारसा म्हणून तो जपला जाईल, की आपली जी परंपरा संस्कृतीनं आलेले जे उत्सव आहेत, जे आपल्याला आपल्या पूर्वजांनी शिकवले, ते कॅरी फॉरवर्ड होतील? तुम्हाला एक सेलिब्रिटी म्हणून, कारण तुम्ही सगळेजण नेहमी या उत्सवांशी कनेक्ट असता, तुम्ही जात असता, मंडळांसोबत तुमचं इंटरॅक्शन होत असतं, तुम्हाला आलेले एक्सपिरियन्स काय आहेत आणि काय कॅरी फॉरवर्ड होईल?
करेक्ट. ग्लॅमरस म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? म्हणजे
आत्ता जे काही आता थोडक्यात म्हणायचं झालं तर स्ट्रेट फॉरवर्डली बाजारीकरण उत्सवांचं झालेलं आपण पाहतो, जे आपल्याला आपण नाकारू शकत नाही.
हो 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 हो, करेक्ट आहे. प्रशांत, मला तरी असं वाटतं आपल्या आपल्याकडे जी संस्कृती किंवा आपण जी फेस्टिवल जे सेलिब्रेट करतो ना, माझ्या घरी माझ्या पूर्वजांनी नाही केलेले ते ह्या गोष्टी, पण ती मला आवड आहे,
हो. हम्म.
मला जेन्युन आवड आहे. जसं आता मी नवरात्र आहे, गुजरातांकडे घट बसवले जातात, दुर्गा मातेची पूजा केली जाते.
हो. हो.
मी नाही करत घरी, म्हणजे ही लज्जास्पद गोष्ट नाहीये किंवा असं फार असं लाजिरवाणी गोष्ट नाहीये, मी नाही करत.
हम्म. हो हो.
माझ्या सासूने स्पष्ट सांगितलंय की जर तुला पुण्य करता येत नाही ना तर पापही करू नकोस.
हम्म. <laughs>
कारण माझं जे क्षेत्र आहे, कारण हे मी पुढे घेऊन जायचंय, ह्या गोष्टी मला जपत जपत जायचंय.
हा.
मला उद्या माझ्या मुलीलाही सांगायचंय, मला जपायचंच आहे, पण मला ते नाही करता येत आहे रे.
बरोबर. हम्म.
मग नाही करता येत ना तर मी लांबून नमस्कार करते, पण त्याचं महत्व आजही मी पटवून देते मी माझ्या मुलीला.
हम्म.
मला ते करता येत नाहीये म्हणून मी खाली घेऊन जाते तिला. मग जसं मी मगाशी म्हणाले की मी तिला प्रत्येक फेस्टिवलचं इंट्रोडक्शन करून देते की हे असंच माहिती तिला करून देते.
हा, माहिती सांगणं. बरोबर.
आयदर मला करायची गरज असते ना, जर मी खूप बिझी आहे किंवा नाही आहे, कारण एक तर नवरात्रीमध्ये ना खूप म्हणजे प्रत्येक कुठलेही फेस्टिवल करताना ते खूप जपावं लागतं रे प्रशांत.
हो. खरंय.
आणि माझ्या सासूंचं स्पष्ट मत आहे, सासूबाईंचं, की प्रज्ञा तू तेवढा वेळ देऊ शकतेस का, म्हणजे जर तू कलाक्षेत्रात पण नसतीस आणि जरी बाहेर आहेस तरी तू देऊ शकतेस का?
खरंय.
आम्ही दिलं कारण आम्ही हाऊसवाईफच होतो, त्यामुळे नाही तुला नाही देता येत ना, नमस्कार कर, हार लाव, तुझ्या आवडीचा तुला वाटतो असा गोड एक पदार्थ दाखव आणि पूजा करून मनोभावे पूजा करून तू संतुष्ट तू राहा.
खरंय. <laughs> नक्कीच. खूप छान प्रज्ञा, तुमच्याशी बोलून खूप आनंद झाला. खरं तर आपल्या गप्पा अशाच अजून तासभर रंगू शकतात, पण वेळेचं बंधन आहे, आपल्याला पाळायला पाहिजे.
येस येस येस, वेळेचं बंधन.
तुम्ही आलात, वेळ दिलात आणि खूप छान गप्पा आणि खूप चांगली माहिती आमच्याबरोबर शेअर केली, त्यासाठी अगदी मनापासून आभार.
Thank you, thank you so much Prashant, thank you, thank you.
आणि याबरोबरच आपण इथेच थांबतोय, पण Navdurga हा कार्यक्रम सुरू राहणार आहे. उद्या पुन्हा एकदा आपण एका नवदुर्गेशी चर्चा करणार आहोत, बातचीत करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.